मित्रांनो, जिल्ह्यातील 2,46,188 शेतकऱ्यांना जवळपास 332 कोटी 96 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. तर हा निधी वाढीव दरासह मंजूर झाला आहे आणि वाढीव दरासह शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर तो जिल्हा कोणता आहे आणि हेक्टरी किती मदत मिळणार आहे ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जवळपास जून जुलैमध्ये पावसाने उघडीप घेतली होती. त्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. अवकाळी पावसाने जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर काही जिल्ह्यामध्ये वितरित झाली आहे आणि काही जिल्ह्यामध्ये आता वितरित व्हायला सुरुवात देखील झाली आहे आणि काही जिल्हे यातून वगळण्यात सुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याविषयी बोलत आहोत तर त्या जिल्ह्यामध्ये जवळपास शासनाकडे नुकसान भरपाईसाठी 207 कोटी 96 लाख 64 हजार 810 रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली होती. तर यामध्ये झालं असं की शासनाने हेक्टरची मर्यादा देखील अगोदर लिमिटेड ठेवली होती, त्यानंतर आता वाढवण्यात आली आहे. तर शासनाने जवळपास हेक्टरची मर्यादा वाढवल्याने आता नवीन प्रस्ताव आयुक्तांकडे सादर करण्यात आला आहे. तर या दोन्ही प्रस्तावांना एकत्रितपणे मंजुरी महसूल विभागाकडून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. तर यामध्ये असं झालं की SDRFच्या निकषांनुसार या अगोदर 2 हेक्टर च्या मर्यादेमध्ये म्हणजे 2 हेक्टरपर्यंत ही नुकसान भरपाई देण्यात येणार होती, परंतु आता हीच रक्कम आता 3 हेक्टरपर्यंत वाढवण्यात आली आहे. तर मित्रांनो, अकोले जिल्ह्यामध्ये जवळपास नुकसान भरपाई ही मंजूर झाली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित देखील होणार आहे. तर यामध्ये असं झालं की शासनाच्या निर्णयानुसार कोरडवाहू शेतीसाठी जवळपास 8,500 ऐवजी आता 13,500 रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. आणि यामध्ये बागायती पिकासाठी हेक्टरी जवळपास 17,000 रुपयांचा निधी मंजूर झाला होता. तर आता हेच 17,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला असताना आता त्याची वाढीव रक्कम म्हणजे 27,000 रुपये करण्यात आली आहे. तर त्यानंतर फळपिकांच्या नुकसान भरपाईसाठी बघायचं झालं तर पीक विमा हा फळपिकांच्या नुकसानीसाठी 22,500 रुपये ठरवण्यात आला होता अगोदर. तर आता 3 हेक्टरच्या मर्यादेनुसार आता हाच पीक विम्याचा रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम ही 36,000ची होणार आहे फळपिकांसाठी हेक्टरी मदत होणार आहे. तर मित्रांनो, ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर जिल्हा शासन प्रशासनाकडून ही पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTच्या माध्यमातून वितरित होणार आहे. तर कंपनीकडून सुद्धा हा या विम्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि अकोला जिल्ह्यातील बरेच शेतकरी पीक विम्याची वाट बघून आहेत. तर पीक विम्याची जवळपास ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये पीक विमा हा नुकसान भरपाई ही मोठ्या प्रमाणात झाली होती आणि पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित व्हायला पाहिजे. तर लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे DBTच्या माध्यमातून सर्वांकडून, म्हणजे राज्य शासनाकडून सुद्धा आणि जिल्हा शासनाकडून सुद्धा, जिल्हा प्रशासनाकडून सुद्धा.
या निधीला मंजुरी देण्यात आली आहे आणि कंपनीकडून सुद्धा हा निधी मंजूर झाला आहे. म्हणजे आता लवकरच म्हणजे फेब्रुवारीच्या आता दुसऱ्या हप्त्यामध्ये हा निधी वितरित होऊ शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला.